Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर व महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने 27वे आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी होणार असल्याची माहिती आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयजी कोलते यांनी सांगितले. पाहुयात सविस्तर वृत्त सह्याद्री 24×7 या आपल्या मराठी न्यूज चॅनलवर. धन्यवाद.
लक्ष्मणराव ढोबळे हे दोघंजण प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. 13 ऑगस्ट 2007ला नादू महानोर आणि डॉक्टर जब्बार पटेलसुद्धा उद्घाटक म्हणून त्यावेळेला आले होते. त्याच्यानंतर 11वं साहित्य संमेलन जे झालं 2008ला, त्यात रावसाहेब शिंदे हे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि राजलक्ष्मी भोसले म्हणजे पुण्याच्या त्यावेळच्या मेयर या उद्घाटक होत्या. 2009ला विठ्ठल वाघ आणि विश्वनाथ कराड उद्घाटक होते. 2010ला उत्तमराव कांबळे म्हणजे दैनिक सकाळचे संपादक आणि त्याचे उद्घाटक होते ते विठ्ठल कामत म्हणजे हॉटेल धंद्यातील एक मातब्बार व्यक्ती त्यावेळी उद्घाटक होती. आणि 13 ऑगस्ट 2011ला राजन खान हे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि उद्घाटक श्रीनिवास पाटील होते. 15व्याला डॉक्टर रावसाहेब कसबे होते आणि उद्घाटक छगनरावजी भुजबळ म्हणजे आपले महाराष्ट्राचे आत्ताचे मंत्री हे त्याचे उद्घाटक होते. 13 ऑगस्ट 2013ला बाबा भांड आले होते आणि 14 ऑगस्ट 2014ला मधुकर भावे हे संमेलनाचे अध्यक्ष होते, उद्घाटक किरण ठाकूर होते. 13 2015ला रामदास फुटाणे आणि उद्घाटक गिरीश बापट त्यावेळचे पुण्याचे लोकसभेचे सभासद आणि एक नामवंत BJPचे कार्यकर्ते, आता आज ते हयात नाहीत, ते उद्घाटक होते. ते 16 साली मिलिंद जोशी, सुशीलकुमार शिंदे उद्घाटक होते आणि 2017ला प्रवीण दवणे, सुशीलकुमार शिंदे, 18ला अश्विनी धोंगडे आणि वंदनाताई चव्हाण होत्या. 2019ला विश्वास बसेकर आणि सदानंद मोरे होते. 2021ला बाल ठाणगे आणि संजय चंदूकाका जगताप हे उद्घाटक होते.
21 साली आणि 22ला सुनील कुमार लवटे आणि लहू कानडे हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभले होते. ते त्याचे आमदार आहेत. लहू कानडे हे श्रीरामपूरचे आमदार आहेत. आणि ते 2023ला डॉक्टर सागर देशपांडे आणि डॉक्टर रघुनाथराव माशेलकर हे उद्घाटक म्हणून आपल्याला लाभले होते. आणि 2024ला लक्ष्मणराव गायकवाड आणि रवींद्र शोभणे हे संमेलनाचे अध्यक्ष होते. गेले 27 वर्ष सातत्याने हा उपक्रम राबवला जात आहे. आत्ता आपण सगळ्यांची जी नावं वाचली, या नावामध्ये जर आपण विचार केला तर ह्यातील जे काही नामवंत हे होते, नामवंत जे होते त्यामध्ये वपू काळे, प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे असतील, सुनील तटकरे असतील, हेमंतराव तुमचे दिलीप वळसे पाटील असतील, फमू शिंदे असतील. त्यातले फमू शिंदे हे पुढे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले, तर सुभाष भेंडे हे देखील पुढे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले. त्याच्यानंतर मला वाटतं उत्तमराव कांबळे पण झाले होते. असे जी काही मंडळी आहे साहित्य संमेलनाचे जे ज्यांना आपण संमेलना अध्यक्ष बोलवतो, ही सर्व मंडळी पुढे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे काही त्यातले अध्यक्ष झाले आणि प्रमुखही काही मंडळी होती. कोणाचा बोलले गेले गेले त्यामध्ये हे नामवंत लोक या कार्यक्रमाला आले होते. आणि सगळ्यात संमेलनाचा जो दर्जा आहे हा इतका उंचीचा दर्जा ह्या लोकांच्यामुळं झालेला आहे. त्यातल्या त्यात काही लोकांची जर आपण भाषणं अजूनही आपल्या कानामधून ऐकले जातात, त्याच्यात ते हे होतात. त्यामध्ये मधुकर भावेंनी सांगितलेला संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल, प्राध्यापक मिलिंद जोशींनी सांगितलेलं भाषण, की त्यांच्या भाषणामध्ये डॉक्टर तुमचे शिवाजीराव भोसलेंचा जो काही गुण आहे, शिवाजीरावांच्या भाषणाचा जो काही धागा आहे तो धागा मिलिंद जोशींच्या भाषणामध्ये असतो. सुशीलकुमार शिंदेसारख्या माणसांचं, वंदनाताई चव्हाण या सर्वांची भाषणं ऐकण्याची आपल्याला संधी या साहित्य संमेलनाच्यात मिळाली. हे साहित्य संमेलन जे काही संपन्न होत असतं याचं मुख्य कारण या सासवडकरांना किंवा तालुक्यातील लोकांना, रसिक लोकांना साहित्याबद्दलची रुची निर्माण व्हावी, वाचन संस्कृती वाढावी, हा खरा त्याच्या मागचा हेतू असतो. आणि आचार्य अत्रे हे ज्या सासवडमध्ये जन्मले आणि ज्यांची कर्मभूमी ही मुंबई होती आणि ज्या अत्रेंनी अष्टपैलू म्हणून त्यांची गणना केली जायची. आचार्य अत्रे हे लेखक होते, आचार्य अत्रे हे नाटककार होते, आचार्य अत्रे हे कवी होते, आचार्य अत्रे हे चित्रपट निर्माते होते. अशा अनेक भूमिकेतून अत्रेंनी जे काही महाराष्ट्राला योगदान दिलं, मराठ्यासारख्या अंकामधून त्यांनी दिलेलं अग्रलेख असतील त्यांचे, त्यांच्या अग्रलेखाचं एक पुस्तक आहे आषाढस्य प्रथम दिवशी म्हणून, त्यामुळे त्यांनी अनेक लोकांच्याबद्दल जे अग्रलेख लिहिले त्या अग्रलेखाचं संकलन त्या पुस्तकामध्ये झालेलं आहे. असे आचार्य अत्रेंचा विचारांचा जागर या निमित्ताने करणं आणि त्यांची स्मृती जागृत ठेवणं हे काम या म्हणजे आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय विजयराव कोलते सातत्याने गेले 27 वर्ष करत आहेत. खरं म्हणजे अत्रेंची स्मृती हा करत असताना सासवडकर रसिकांनी त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा.
प्रपंच
त्यामध्ये वैयक्तिक असं पातळीवर कोणाचंही असं काही ज्याला आपण प्रसिद्धीकरण करण्याचा हेतू नसतो. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने साहित्य संस्कृती, वाचन संस्कृती याचं जागर या निमित्ताने होत असतं आणि ही सासवडकरांना मिळणारी मोठी मेजवानी आहे. आणि याचं मुख्य कारण या संमेलनाचं नाव आणि संमेलनाचं जे आचार्य अत्रे साहित्य संमेलन म्हणून जे आपण म्हणतो या नावालाच फार मोठी किंमत आहे, गुडविल आहे. आणि ह्या नावामुळंच अनेक नामवंत हे नाव ऐकल्यानंतर पुरस्कार स्वीकारण्याकरता किंवा कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारण्याकरता त्वरित होकार देतात. आणि याच्यामध्ये हे सगळे टिकवण्यामागे 27 वर्ष हा नंदादीप तेवत ठेवायचा ते काही तितकं सोपं काम नाही. हे ज्याला आपण शिवधनुष्य पेलण्याचं काम विजयरावांनी गेले सातत्याने 27 वर्ष करतायत आणि त्याच्यामध्ये एक व्यासपीठ तयार करतात, अनेक नवीन लोकांना उत्तेजन देतात, कवी म्हणून असणाऱ्या नवीन कवींना प्रोत्साहन दिलं जातं. आता आमचे हेमंतराव ताकोले हा प्रपंच हा करत असताना सासवडकर रसिकांनी त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा. त्यामध्ये वैयक्तिक असं पातळीवर कोणाचंही असं काही ज्याला आपण प्रसिद्धीकरण करण्याचा हेतू नसतो. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने साहित्य संस्कृती, वाचन संस्कृती याचं जागर या निमित्ताने होत असतं आणि ही सासवडकरांना मिळणारी मोठी मेजवानी आहे. आणि याचं मुख्य कारण या संमेलनाचं नाव आणि संमेलनाचं जे आचार्य अत्रे साहित्य संमेलन म्हणून जे आपण म्हणतो या नावालाच फार मोठी किंमत आहे, गुडविल आहे. आणि ह्या नावामुळंच अनेक नामवंत हे नाव ऐकल्यानंतर पुरस्कार स्वीकारण्याकरता किंवा कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारण्याकरता त्वरित होकार देतात. आणि याच्यामध्ये हे सगळे टिकवण्यामागे 27 वर्ष हा नंदादीप तेवत ठेवायचा ते काही तितकं सोपं काम नाही. हे ज्याला आपण शिवधनुष्य पेलण्याचं काम विजयरावांनी गेले सातत्याने 27 वर्ष करतायत आणि त्याच्यामध्ये एक व्यासपीठ तयार करतात, अनेक नवीन लोकांना उत्तेजन देतात, कवी म्हणून असणाऱ्या नवीन कवींना प्रोत्साहन दिलं जातं. आता आमचे हेमंतराव ताकोले.